New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. दिव्यांगांच्या पेन्शनसाठी स्वतंत्रपणे दिव्यांग आयुक्त कार्यालय व्हावे, महागाई भत्ता, भविष्य निर्वाह निधी, घरभाडे मिळावे यांसह विविध मागण्यांसाठी दिव्यांग कल्याण सेवा संस्थेने इचलकरंजी येथील महात्मा गांधी चौकात बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. दिव्यांग कल्याण सेवा संस्थेच्या वतीनं दिव्यांगाला मासिक पेन्शन पंधरा हजार किमान वेतन देऊन सहामाही पाचशे रुपये वाढ करावी, पेन्शनवर किमान वेतनसारखा कायदा लागू करावा, साठ टक्केहून अधिक दिव्यांगांच्या पालनपोषण करणाऱ्याला मासिक सात हजार मानधन देण्यात यावे, पेन्शनचे सर्टिफिकेट व स्मार्ट कार्ड कायमस्वरूपी देण्यात यावे, दिव्यांगांना मासिक पंधरा हजार किमान वेतन देण्याचे मुंबई मंत्रालयाचे आदेशपत्र तात्काळ मिळावे, जिल्हा व तालुका समिती नेमण्यात यावी आदी मागण्यांचा समावेश उपोषणादरम्यान करण्यात आला आहे. यावेळी दिव्यांगांचे किमान वेतन व मासिक पेन्शनबाबत मुंबई मंत्रालयातील आदेशपत्र येत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचं दिव्यांग कल्याण सेवा संस्था अध्यक्ष अनिल पाटील यांनी सांगितलं. यावेळी दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या कालपासून सावली दिव्यांग संस्था आणि सेवाभावी संघटनेच्या वतीने एक दिवस आमचं उपोषण सुरू आहे आणि आमचं बेमुदत उपोषण आहे. तेरा सतरा जुलै दोन हजार तेवीसला सुप्रीम कोर्टात जाहीर आहे की त्यांना महिन्याला पंधरा हजार दिव्यांगांना द्या, पण हे शासन चाल ढकल करतंय. त्या शासनाने निर्णय लवकरात लवकर लावावा. दुसरी मागणी अशी आहे की ज्या ज्या घरात साठ वर्ष साठ टक्क्याच्या पुढे दिव्यांग लोक आहेत त्यांच्या पालकांना किंवा त्यांच्या जे कोण पालनपोषण करतोय त्या व्यक्तीला शासन सात हजार रुपये द्यावेत, मेडिकल योजना फ्री कराव्यात, घर घर बाहेर सवलत द्यावी, एस टी मोफत व्हावी, एवढ्या आमच्या मागण्या आहेत. ह्या मागण्या आमच्या मान्य होईपर्यंत आम्ही उपोषण आम्ही सोडणार नाही, असं चालू राहणार आहे.